त्याचा लग्न झाला आणि मी असंच बसलेलो असताना त्यांनी मला "अबे साले, करना" बोले, "जल्दी जल्दी." आणि त्या दिवशी
आज पुलगावला काम आहे थोडंसं, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. आणि आवडला तर नक्की लाईक करा. बाय. गाय प्रेग्नंट आहेत असे घोगऱ्या देऊन राहिले, इकडे देत असतात गव्हाच्या घोगऱ्या म्हणतो. आणि आता झालं थोडा वेळ झाला उठलो आम्ही. इकडं बम थंडी आहे, बम शेकून, म्हणून शेकोटीचं बसायला कोणाला. उन्हाळा लागला तर इकडे एवढी थंडी आहे का विचारू नका. आणि इकडं सकाळी सकाळी तर असं वाटतंय का हिवाळ्याची थंडी आहे, एवढी खतरनाक थंडी पडून राहिली आहे, म्हणजे भयंकर म्हणजे भयंकरच एकदम. म्हणून आम्ही इकडं चुलीचं बसलो तर चूल आहे इकडं, त्यावर चांगला आहे की चुलीवर ॲटलीस्ट बसू शकतो, फ्रेश वाटते. हा कटला कापसाचा भरून ठेवला आहे, काल रात्रीच भरला आणि आज हा रवाना होईल. विकायचा होता हा कापूस, विकायचा होता म्हणून भरून ठेवला, रात्रीच भरून ठेवला आणि आज नेणार आहे. आणि इकडे आत्ता सकाळी सकाळी इतका ब्रश करून राहिलो. इकडं मस्त की घोगरं लावलं आणि सनसन. गावाकडे सकाळी असं होते छान मस्त आणि एकदम थंड फ्रेश वातावरण आहे, बिलकुल एकदम एअर पण फ्रेश आहे. असे बैल, चिमण्यांचा आवाज आणि <clears throat> सकाळी सकाळी लोक शेकोटी पेटवते आणि झाडझूड पण करते. तर ब्रश वगैरे झाला फ्रेशपैकी आणि आत्ता वाजले आहे जवळपास 8:30 वाजले आहे. आणि हे बघा, तुम्ही म्हटलं होतं ना, अंजीर हे असे झाडावरचे कावळे खाते, कावळे नाही खात, चिमण्या खात असते अंजीर. आणि हेच अंजीर मी आज इले देणार आहे, पोपटानं खाल्लेलं अंजीर. ठीक आहे, लाईट कॅमेरा ॲक्शन. खाते का?
नाही, मी एवढे अंजीर खाऊन राहिली ना रोज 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 अंजीर खात आहे.
आणि इकडं मस्तपैकी झणझणीत पोहे बनले आहे.
दोन दोन चार चार अंजीर खाल्ले मी कधी.
येस, पोहे.
अशी.
असं आहे गाईज, आत्ता थोडंसं फ्रेश वगैरे झालो, नाश्ता करतो आणि थोडा वेळ ऊन घेतली बाहेरची, व्हिटॅमिन डी घेतलं. इथचा जो कटला होता तो सकाळीच गेला, कारण ते म्हणजे विकायचा होता कापूस. तर अशी गोष्ट आहे. आणि इकडचा पण काल त्या दिवशी दाखवलेला इकडचा पुरा कापूस खतम झालेला आहे, पूर्ण कापूस. हे तुरी आहे आणि हे इकडे आहे, काय म्हणतो त्याला, राहिली असं मस्त खोकला.
घे कढी.
घे कढी, खाशीन कढी, खाशीन कढी.
कढी.
असा सीन आहे. तर आज आम्ही जाणार आहे पुलगाव. सो स्टेट येऊन. आज आहे प्रोग्राम घरी तिकडे बँकेमध्ये, तर जाऊ आम्ही. स्टेट येऊन गाईज. तर शेवटपर्यंत बघा ब्लॉग. इकडे बा फुलं तोडले आता.
गावाकडे खूप सारे फुलं मिळते म्हणून पूजेसाठी फुलं तोड.
वाजले किती आहे आता आणि फुलं कुठं तोडून राहिली तू?
आता आंघोळीला जाणार, मग पूजा करणार आणि हे सगळे फुलं देवाला अर्पण करणार. ताट नाही घेत.
बाबा चालले तिकडे शेतात.
आणि गाय आपली आता बेबी, छोटा बेबी जन्म देणार आहे.
आणि आज डिलिव्हरी आहे गायची. सो आज नाही, एक दोन दिवसांनी येईल जवळपास, सध्या तरी नाही आहे.
कधीही होऊ शकते.
कधी येऊ शकते दिवसातून म्हणून.
मोबाईल का? हो, बाबाचा मोबाईल.
तर आत्ता गाय तिकडे नेऊन राहिले, पण बाबाला मारत नाही गाय. पण आम्हाला आणि <laughs> आम्ही आलो का पहिले?
आणि बाकी सगळ्यांना डोकं असे शिकवत. हो, समजतच नाही. एकच जीवन आहे फक्त बाबाचा. दादाला पण मारलं माहितीये का, हाताला लागलं पण ना.
हो, दादाला मारलं. हम्म.
म्हणजे ती फक्त तिचा जिवाळा बाबासाठी आहे. बाबा आधीपासून गाय दोवते ना, ते दूध काढते ना, त्यांच्याशी अटॅचमेंट जास्त आहे तिचं.
हम्म. हो, दूध काढते.
त्याच्यापेक्षा जास्त निघालेले आहे. हे आताचे आहे.
धन्याचे तुम्ही जर नसेल पाहिलं, धन्याचे ते काय असते ते सांबार, ते कसे काढते ते.
दाखवलं ना. हे बघ, इकडे पण एवढे धने आहे
आणि हे इकडे पण आहे एवढे सारे,
सांबाराचे. आणि ह्या शेरण्या बनवल्या. शेरण्या बऱ्याच लोकांना माहीत नसेल, घरच्या शेतातल्या शेरण्या.
त्याही शेतातलेच आहे ना.
आणि या अशा छान कट करून सुकवतात आणि या तळून मग खिचडी जेवणासोबत आपण खाऊ शकतो.
पण आपण जातो आंघोळीला, ठीक आहे. आणि पहिले फ्रेश होऊन मीच जातो, नंतर ते पुट्टी जाईन म्हणते, ठीक आहे. तर चलो आपण जाते आंघोळी को. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आल्यावर सबस्क्राईब झालेलं दिसलं पाहिजे, नाही तर मग ना सांगितलं नाही. तर बाय गाईस. तर हे धने आहे असे, आणि धने असे प्रकारे काढल्या जाते इथून, म्हणजे शेतातले आहे ते, तशा काड्या राहते धन्याच्या. हे ॲक्च्युली सांबारच राहते ना हे.
सांबाराचे धने.
सांबारचे एवढ्या मोठ्या धने होते, जे आपण तुम्ही सांबार खाता तुम्ही बाजारात, ते छोटेवाले असते, हे मोठे होऊ देते आणि त्यानंतर याला धने लागते. बघा असे धने राहते. तुम्ही कधी पाहिले आहे का? मीच आतापर्यंत पाहिले नव्हते, आज काल पहिल्यांदा पाहिले मी धने कसे काढते. आणि मग त्याचे मग काढून असे हे होते. पण याची प्रोसेस खूप राहते ना, खूप छाटा लागते ना. हे एवढा असा कचरा निघते याच्यात अशा धन्याचा. ह्या कचरा काही कामी येते का गाईसाठी?
द्यायचे.
तर जेवढे तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये चणे काय म्हणते चणे नाही धने धने घेता, हे जेवढे साफ दिसते ना त्याच्या मागे खूप मेहनत लागते साफ करासाठी. पहिले तर ते मोठे मोठे हे असते, ते झाले का संपले का आपल्याकडले?
झाले झाड.
झाडं असते धन्याचे पहिले, हे असे काड्या असते न, मग त्याचं हे गाळून हे असं पाखडून मग हे निघते. याच्यातली काढायला लागला ना,
त्याच्यातले झाड.
याच्यातली काढून मग हे असे निघते. तर असे धने लय मोठ्या प्रोसेस आहे शेतातले. हे बघा इथून. आणि पोट्टीचं अजूनपर्यंत झालं नाही आहे. नुसती आंघोळ सकाळपासून नुसती आंघोळच करून राहिली का काय माहीत. किती वेळ केली आंघोळ? 10 वेळा तर पाणी काढून राहिली होती.
तुझी झाली ना? तुझी झाली, आता मी करताय.
अंजीरचा काही ठाव ठिकाणा नाही, एक पिकलं दिसून राहिलं. असं आहे, आज वीक ऑफ आहे. मी आज स्वॅप केला होता. तर आज आहे प्रोग्राम आहे पुलगावला. आई आज रिटायर्ड होणार आहे. तर किती 13 वर्ष झाले बँकेतून. आज 28 तारीख आहे, तर आज रिटायरमेंटचा प्रोग्राम आहे, तर तुम्ही बघालच. आणि एक दोन कामं पण आहे मला थोडेसे, ते काढून येऊ. स्टॅम्प पेपर वगैरे घ्यायचे आहे. सो let see कसा प्रोग्राम होतो तो, आणि तुम्हाला दाखवेलच. नाश्ता वगैरे राहील काहीतरी, जास्त मोठं काही नाही. आईसाठी काही गिफ्ट घेणं झालं नाही, पाहू समजा पुलगावरून भेटलं तर ठीक, नाहीतर मग let see. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत एन्जॉय करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, ठीक आहे. तोपर्यंत मी इकडे ब्लॉग एडिट करून टाकतो आणि नंतर बोलतो मग थोड्या वेळाने तुमच्यासोबत, ठीक आहे. तर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा. आपल्या ब्लॉगवर आता ब्लॉग तुम्हाला रेग्युलर दिसेल. मी जागील रात्रभर, काही पण करील, पण ब्लॉग रेग्युलर टाकेल. कारण की यूट्यूबमध्ये कसं असतं ना, तुम्ही जेवढं रेग्युलर राहाल तेवढंच सक्सेस आहे पुढे, नाहीतर तेवढं काही व्ह्यूज येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आता हे 10 दिवस जे आमचे गेले गॅप, म्हणता म्हणता आता एक नवीन वर्षात 1-2 महिन्यात गॅप गेला, ते काही रिझन होतं, ते रिझन पण तुम्हाला नंतर सांगू आम्ही. आणि एकदाच तुम्हाला कळलं की तुम्हाला पण कळून जाईल की काय रिझन होतं, आम्ही का एवढे गॅप दिले आहे. सो स्टे ट्यून आणि नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर आता आम्ही इथे गेले आंघोळीला आणि आम्ही 2-2.5 जवळपास वाजता निघू आणि मग तुम्हाला सांगूच काही थोडंसं सामान पण घ्यायचं आहे आम्हाला, फ्रूट्स वगैरे घ्यायचे आहे, तर ते तुम्ही बघालच. तो स्टे ट्यून गाईज, ठीक आहे.
A few moments later.
हो, तर गाईज आता रेडी झालो आहे आणि आता चाललो आहे पुलगावला आम्ही. आणि let see कसं होते, तर बाईकने जाणार आहे. ऊन तर खूप आहे बाहेर, विचार भयंकर ऊन आहे खतरनाक. तर चार्जिंग पण नाही, चार्जिंग पण व्हायचंच आहे मोबाईल. आणि ऊन डेंजर आहे, एवढ्या उन्हीत आता पाहू कसं जायचं आहे. सगळं बांधून केलं, बॉटल घेतली सोबत आणि बॅटरी 11% आहे फक्त. सो let see कसं होते बघू. सो चलो.
One eternity later.
घ्यायला
हम्म.
घ्यायला पाहिजे, तेच तर घ्यायला पाहिजे तेच तर.
Meanwhile.
तो तिकडे उभा
ये.
जल्दी जा रहे, साथ साथ खड़े हो जाएगा, अपन सब खड़े हो जाएंगे ना, आ जाए. इसलिए इनको एक पर्स देते हैं ताकि इतने रुपए रहे कि जिसकी कोई नहीं। इसलिए आपसे रिक्वेस्ट करूंगी कि ये पर्स
बाहर निकाल के दे दो.
ये भर के इनके पास रुपए रहे और ये कभी मोहताज नहीं हो.
पैशासोबत आनंदही लाभला.
करती हूँ कि बस बाद में गौरव साहब, सीओ साहब से मैं रिक्वेस्ट करूंगी कि ऐसे इसमें एक अच्छे सलाहकार तो आप ही हमारे, तो आपकी बातें सुनने को दिल चाहेगा क्योंकि बची हुई जिंदगी भी निकालनी है, इसीलिए आपसे रिक्वेस्ट करूंगी कि आप
पांडे मॅडमच्या आजच्या म्हणजे सेवानिवृत्तीच्या दिवशी तुमच्याशी शेअर करताना अशा याच्यात जाणार आहे. या लोकांनी पाहिलं नसेल तर यांना येऊन दाखवा.
समझो कि आपके विचार हम सुनने को तैयार हैं, हम सब वेटिंग में ही हैं.
आजच्या या निरोप समारंभाचे सर्व सन्माननीय उपस्थित अतिथी आणि उपस्थित सर्व कर्मचारी साहेबांचं.
निभाई है. आज भी जब लेने आने का समय आया तो वो आकर खड़े हो गए, तो उनसे निवेदन करूंगी कि अपने अल्फाजों द्वारा अपने अनुभव को हमसे शेअर करें.
माझी बहीण रेखा तिच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, आमच्या कुटुंबातील सर्व सदस्य तसेच माझे कर्मचारी बंधू आणि भगिनी, सुभाष पांडे आणि मी 1989मध्ये एकाच दिवशी आम्ही बॅचमेट आहोत आणि या बँकेमध्ये लागलो. पुलगाव शाखेला आम्ही काम करत असताना त्याचा लग्न झाला आणि मी असंच बसलेलो असताना त्यांनी मला "अबे साले करना" बोले जल्दी जल्दी. आणि त्या दिवशी, कारण की आम्ही अबे आणि सालेची भाषा कधी वापरत नव्हतो, त्याच्या तोंडून असं निघून गेलं की "अबे साले करना जल्दी जल्दी" असं म्हटलं त्यांनी. म्हणजे मला कुणी बोलतो साल्या बोला बोलला. आणि त्या दिवशीपासून आमच्या रिश्त्यामध्ये हा बदल झाला की ही माझी बहीण झाली आणि तो माझा. आणि आपणा सर्वांना माहीत आहे की एक साळे जवयाची जोडी बँकिंग क्षेत्रामध्ये कर्मचाऱ्यांचे कामं असो किंवा कुठलेही चॅलेंजेबल काम असो, युनियन असो, त्याच्यामध्ये ती गाजलेली जोडी होती. आणि ते करत करत असताना बँकेचा हित कसा जोपासा
A few Inches later.
और वो सिर्फ नाराजगी बताते, हम लोग नहीं रहते. एक्चुअली उनका मन हमारे बिना नहीं लगता, ये सत्यता रहती है.
दोन आहे.
जब छुट्टी ली तब नाराज हो जाते हैं, क्योंकि उनका मन हमारे बिना नहीं लगता. क्योंकि 28 साल पति पत्नी के साथ में नहीं गुजरे जितने साल इतने सावंत के साथ गुजरे. इसलिए इनसे भी निवेदन करूंगी कि मुझे मालूम है कि तुम्हारे दिल में क्या हो रहा है, कुछ बोलो अपनी भाभी पर आज.
आभार मानतो सगळ्यांचे.
बरं, मग एक काम करा, एक काम करा, मग राजाभाऊच्या कपाटात ठेवून द्या, उद्या पाहून
आजच्या पांडेबाईंच्या निरोप समारंभाप्रसंगी विशेष म्हणजे या ठिकाणी आपले पालक संचालक इंगळे सर, पैकिने सर, विशेष म्हणजे आजचा जे साहेबांनी उल्लेख केला की आज खूप चांगला सुवर्ण दिवस आहे.
सकाळी जाता येईल. हो.
एक तर वहीचं रिटायरमेंट झाला, आपण सर्व कर्मचारी बंधू, त्यांचा कार्यकाळ खूप छान झाला, 11-12 वर्ष पिरियड मिळाला. पण आम्ही एकंदर असं पारिवारिक वातावरण होतं, चांगलं काम त्यांनी शिकल्या, बरंचसं काम केलं. आणि बँकेत काम करत असताना बा हा कर्मचारी आहे, मी अधिकारी आहे, ते आम्ही कधी एकमेकांसोबत कधी असं ॲटिट्यूड दाखवलं नाही. त्याच्यामुळं सगळं काम आपलं चांगलं चालू आहे. बँकेच्या कामाच्या बाबतीत जर आढावा देतो म्हटलं तर काल जेव्हा मी बॅलन्स शीट पाहिली तर आपला बॅलन्स शीटचा 23 कोटीचा आकडा आपण काल पूर्ण केला. आपला जे 24 कोटी टार्गेट दिलेलं आहे, आपले दोन मोठे प्रपोजल आहेत, ते पण साहेबांचे सहकार्य राहते, ते पण समजा झालं जवळपास फायनल होत आलंच आहे. पण ते मार्चच्या पूर्वी जर सोडलं तर आपलं टार्गेटसुद्धा लोनचं कंप्लीट होईल. डिपॉझिटचं पण आपण करू, प्रॉफिट थोडं कमी राहील. पण या सगळ्या घडामोडीमध्ये सगळ्या बँकेच्या कर्मचाऱ्याचा, तो शिपाई असो, बाबू असो किंवा सिनियर क्लर्क असो की मॅडम असो की मी असो, पण एक कॉम्बिनेशन म्हणून आपण राहिलो, सगळ्यांचे मन जोपासले, एक परिवार म्हणून. एखाद्या सुट्टीचं मला अडचण पडते, कामं पडते, पण कोणाला खूप सुंदर आलं आहे. पुढे भविष्यात ते त्यांचे मुलं त्यांनी शिकून एक छान मोठे केले आहे. दोघे मुलं छान इंजिनियर आहे, सुना पण छान मिळालेलं आहे. आणि असं जबाबदारी तशी मुली नसल्यामुळे सगळं पार पडलेलं आहे. घरी भाडं पण येते, पेन्शन पण आहे, आता यांनाही पेन्शन मिळेल. तेवढ्या याच्यात त्यांचा संसार चांगला राहील. मुलं समजदार आहे, मॅच्युअर्ड आहे, त्याच्यामुळे आईला ते घेऊन चालेलच. पुढचं आयुष्य म्हणजे तुमचं सुखात जावं अशीच या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आपण सर्वजण या कार्यक्रमात बिलकुल ते पारिवारिक वातावरण होतं. हा.
हा.
लोणकर सर. हा. ते रिटायरमेंट.
मला वाटते हे
छान आहे ना, गरम गरम आहे ना.
कोल्ड्रिंकचं व्यवस्था करूया.
चला.
दूध आहे काचाच्या ग्लासामध्ये दाखवतो.
हो. खामगाव बँकेमध्ये धामणगावला लाठी.
मुख्यमंत्री कौशल्य.
1 hour later.
तर गाईज, आत्ता थोडा वेळ झालो आम्ही आतो पुलगाववरून, आम्ही आतो नाही, आम्ही आलो पुलगाववरून. आणि संध्याकाळी जाताना तर काही वाटलं नाही, पण संध्याकाळी येताना खूप केळे गेले डोक्यात वगैरे, डोक्यात नाही डोळ्यात. तर डोकं काम नाही करून राहिलं. दुसरी गोष्ट तर तुम्ही बघितलं असेल, प्रोग्राम झाला. आईची आज रिटायरमेंट होती, 28 तारीख होती आणि फायनली रिटायरमेंट प्रोग्राम झाला.
नाही, आवाज रेकॉर्डिंग.
आणि आम्हाला पण काही दोन लिफाफे भेटले, इन्व्हलप भेटले, त्यात काहीतरी पैसे होते. ते किती होते, काय होते ते तुम्हाला सांगणार नाही मी,
पॉलिसी.
पॉलिसी आहे ते. तर आम्ही पण एक गिफ्ट दिलं, बॅग दिली आम्ही.
ॲक्च्युली रिटायरमेंट प्रोग्राम बाबाचाच होता आमच्यासाठी आणि आम्ही म्हणूनच गेलो, कारण बाबांनी ही जॉब बाबांचीच होती.
हां, हे समजा की बाबाची जॉब होती आणि हां,
ॲक्च्युली आईला हँडओव्हर झाली होती सासूबाईंना. माझ्या सासऱ्यांची जॉब होती ही, म्हणजेच गौरवच्या बाबांची. तर म्हणून आम्ही गेलो आणि प्रोग्राम खरंच छान झाला, सगळे होते आणि चांगलं वाटलं.
आणि आजच्या तुम्ही बघितलंच असेल. आणि सगळे CEO वगैरे आले होते बँकेचे आणि भैसारे मामासुद्धा आले होते, ते नागपूरहून आले होते. तर <clears throat> आम्ही पण गिफ्ट दिलं, पण गिफ्ट याच्यात नाही दिलं, पण फोटो बघितला असेल तुम्ही. आणि मग नाश्ता वगैरे केला आणि काही सामान घेतलं आणि मग संध्याकाळी इकडे आलो. आणि
तर तब्येत पण ठीक नाही आहे.
तब्येत ठीक नाही, याची तब्येत नाही म्हणूनच.
आता कणकण वाटतं जास्त.
आणि महत्त्वाचं म्हणजे गोळ्या घ्यायच्या होत्या मेडिकलमधून, ते पटकन गोळ्या घेतल्या, फ्रूट्स वगैरे घेतले आणि लगेच येऊन गेलो मी. आणि गाडीचं स्टँड तुटलं होतं, ते घेऊन गेलो होतो, वेल्डिंग करायचंही लक्षात नाही राहिलं.
हां, आणि बँकेचं काम होतं ते झालंच नाही,
आणि बँकेचे काम होतं ते झालं नाही, पण पार्शल हां, तर त्यांना ते आजच्याच दिवशी वर्धा नागरी बँकेने पुलगावमध्ये नवीन बँक घेतली आहे आज, म्हणजे खरेदी करून आले ते CEO साहेब जे आले होते ना, ते खरेदी करून आले.
कारण रिटायरमेंटचा प्रोग्राम होता. नवीन त्यांची बँक जागा.
आणि आजच्या दिवशी आई रिटायरमेंट झाल्या आणि आजच बँक ते स्टेट बँकसमोर आहे, कॉम्प्लेक्स आहे, तिथे खुललं आहे. तर आणि थोडंसं डॉक्युमेंटचे काम होते ते करून घेतले आणि मग घरी आलो. तर असा हा प्रोग्राम होता. आणि आज थोडंसं हेक्टिक काम झालं आहे, तब्येत पण ठीक नव्हती.
मला तर आता आणखी भनभन वाटत आहे.
तर असं आहे ते. तर चला आजचा ब्लॉग आपण इथपर्यंतच ठेवूया, शॉर्ट अँड सिम्पल. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye guys. Like करा, ठीक आहे, धमकी देऊन नाही तुम्हाला.
सबस्क्राईब आणि जुने ब्लॉग बघितले ना ते पण बघा.
आणि जुने ब्लॉग पण बघा नक्की, ठीक आहे. आवडले असेल तर लाईक करा. चला आता भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. का मग अजून म्हणतो तुम्ही थांबले आहे? समोर नाही आता ब्लॉग. चला झोपावे.